क्रमांक एक वरती कुस्ती लागेल.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग SEMI/FIN एक क्षेत्र थरारिक कुस्ती चालू आहे.
नोंद घ्या, रिपॅचेसची कुस्ती.
सत्तर किलो आणि सत्त्याण्णव किलो रजिस्ट्रेशन आणि वजन चालू झालेले आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टी फायनल मध्ये दाखल.
लवकर ताबडतोब संपर्क करा. नवनाथजी घुले, मेघराज कटके, गणेशजी दांगट यांच्याशी संपर्क करा.
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टी विजय.
प्रेक्षणीय कुस्तीमध्ये पैलवान अक्षय चव्हाण विजयी, फायनलमध्ये प्रवेश.
मात्याकडे क्रमांक दोन वरती सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांनी सुंदर असं काम केलेलं आहे. आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीनं अगदी त्यांचं मनपूर्वक स्वागत.
सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी आणि शनिराज निंबाळकर सोलापूर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक दोन वरती आता लगेच कुस्ती लागेल. चला ताबडतोब माती आखाडा दोन वरती ताबडतोब यायचं आहे. सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी बांधून माती आखाडा क्रमांक दोन वरती चला आणि शनिराज निंबाळकर सोलापूर निळी पट्टी बांधून माती आखाडा क्रमांक दोन वरती चला.
सद्दाम शेख लाल पट्टीमध्ये या विरुद्ध
एक मिनिट. सत्तर आणि सत्त्याण्णव किलो अजूनही काही पैलवान बाकी आहेत.
शनिराज निंबाळकर सोलापूर शहर निळ्या पट्टीमध्ये या पासष्ट किलो वजन गट.
ऐका, सत्तर आणि सत्त्याण्णव वजन गटन वजन गट वजन चालू झालेले आहेत. रजिस्ट्रेशन बाकी आहे. शेवटचे पाच ते दहा मिनिटं बाकी आहेत. पैलवान सत्तर किलो सत्त्याण्णव किलो याची नोंद घ्या.
सद्दाम शेख कोल्हापूर जिल्हा लाल पट्टी, शनिराज निंबाळकर सोलापूर शहर निळी पट्टी.
भाऊसाहेब चेतनजी रोखले, सचिनजी ढेरे यांचंही अहिल्यानगर कुस्तीकरांचे सहर्ष स्वागत.
हे पहा, ब्याण्णव ब्याण्णव आणि चौऱ्याहत्तर किलोच्या रिपेचेस बाउट सायंकाळच्या सत्रात होतील, नोंद घ्या. ब्याण्णव आणि चौऱ्याहत्तर किलो रिपेचेस बाउट सायंकाळच्या सत्रात होतील. चारही आखाड्यावर चालू कुस्तीनंतर सकाळचं सत्र संपेल, सायंकाळचं सत्र बरोबर पाच वाजता सुरू होईल.
Yes sir.
सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांनी पाच वाजता रिपोर्ट करायचा. पाच.
माती आखाडा क्रमांक एक वर चालू असलेली कुस्ती निळा पट्टी धारण केलेले पैलवान कुमार देशमाने याच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत.
सद्दाम शेख लाल पट्टीमधला आणि शनिराज निंबाळकर निळ्या पट्टीमध्ये पासष्ट किलोसाठी लढत चालू आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती. माती आखाडा क्रमांक दोन वरती सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांनी सुंदर असं कार्य केलेलं आहे. त्यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने टाकलेली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. बाबा शिरगावकर यांची सगळी टीम, या सर्व टीमचं मनपूर्वक धन्यवाद.
चारही आखाड्याचे सर्व तांत्रिक अधिकारी सायंकाळी बरोबर पाच वाजता आपापल्या आखाड्यावर रिपोर्ट करा. बरोबर पाच वाजून पाच मिनिटांनी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होईल. चौऱ्याहत्तर आणि ब्याण्णवच्या रिपेचेस पासून नोंद घ्या. आणि त्यानंतर लगेच आज वजन झालेले सत्तर आणि सत्त्याण्णव किलोचे पात्रता फेरीचे राऊंड होतील. सहा वाजता महाराष्ट्र केसरीचा क्वार्टर फायनल आणि सव्वा सात वाजता SEMI/FIN. महाराष्ट्र केसरी गटाचे पैलवान आपणही नोंद घ्या. आतापर्यंत ज्यांच्या अंतिम फेरीच्या कुस्त्या पार पडलेल्या आहेत त्या सर्वांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुद्धा आज सायंकाळच्या सत्रात होणार आहे.
मधने सर, कुस्ती लावायला माणसं पाडू का मान्यवर? शिवाजी आप्पा तांगडे, आबू मांजरे वस्ताद, अण्णा पवळे, बाजीराव खानेकर, विजय गंभीरे, अनिल आंग्रे या सर्व मान्यवरांना मी स्टेजवर आमंत्रित करत आहे. तसेच कु अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
कुस्तीचा मध्यांतर गुणफलक आहे लाल आठ, निळा एक.
हा शेवटची पाच मिनिटं सत्तर किलो आणि सत्त्याण्णव किलो ज्यांचं रजिस्ट्रेशन आणि वजन राहिलेले आहेत. शेवटची अखेरची पाच मिनिटं. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडवे, मेघराज कटके, नवनाथ गुले, गणेशजी दांगट पाटील यांच्याशी ताबडतोब संपर्क
मागे सरका जरा, मागे सरका. एक जण आहे हो,
ताबा मिळवल्याचे दोन गुण आणि पुन्हा धोकादायक स्थितीत नेल्याचे दोन
करा.
ब्ल्यू शर्ट मागे sir.
गुण. Red two red two.
Sharad Bhau Jagdale यांचे सहर्ष स्वागत आहे.
आमले सर, ताबा मिळवल्याचे दोन आणि पुन्हा धोकादायक स्थितीत नेल्याचे दोन. कुस्ती सुरू करा. चॅलेंजवर काउंटर चॅलेंज नाहीये.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख कोल्हापूर जिल्हा लाल पट्टी विजय. आजच्या सकाळच्या सत्रामधली शेवटची कुस्ती होती. आजचा चौथा दिवस महाराष्ट्र केसरीचा हा थरार आणि आज सकाळचं सत्र इथं संपलं. सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
एक मिनिट थांबा, इकडच्या कुस्त्या चालू आहेत अजून.
सर्वांसाठी एक सूचना आहे, आता ज्या गाड्या आतमध्ये आलेल्या आहेत सर्व चार चाकी आणि दुचाकी त्यांनी गेटच्या बाहेर न्यायच्या आहेत. सायंकाळच्या सत्रात गेट उघडले जाणार नाही. सर्वांनी जलतरण तलावाच्या तिकडे आपल्या गाड्या पार्क करायच्या आहेत. सूचनेचे सर्वांनी गांभीर्याने पालन करायचे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सूचना आली आहे, ज्या गाड्या आतमध्ये आलेल्या आहेत दुचाकी आणि चारचाकी त्या सर्वांनी गेटच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि सायंकाळच्या सत्रात एकही गाडी आत घेतली जाणार नाही आणि गेटवर देखील लावायचे नाही, जेणेकरून ॲम्ब्युलन्स व पाण्याची गाडी आत ने आण करायला अडचण येईल. त्याचप्रमाणे व्ही आय पींना.
तीन सेकंद बाकी आहेत अजून
भास्कर पाटील, सुनील बापू चौधरी यांच्याशी संपर्क करा.
आणि कुस्ती संपली. सुंदर कुस्ती, अतिथीची लढत. संपलेल्या कुस्तीमध्ये दयानंद पाटील सोलापूर जिल्हा हे पैलवान फायनल मध्ये प्रवेश.
श्रेयस पैलवान.
एक.